नमस्कार विद्यार्थी मित्रो, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत 173 पदांसाठी महाभरती केलेली आहे आणि या पदांसाठी शेवटची तारीख आहे 22 ऑगस्ट 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. आणि अर्जाची पद्धत आहे मित्र, ऑनलाईन पद्धत आहे अर्जाची. अधिकृत वेबसाईटवर पण सर्व माहिती दिलेली आहे. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 35 वर्षांची वयोमर्यादा असायला पाहिजे आणि टोटल 173 पदांसाठी ही भरती आहे. तर त्यासाठी ते 173 पदामधील पदांची यादी पण दिलेली आहे. लिपिक, टंकलेखक, सहाय्यक, माहिती व जनसंपर्क अधिकारी, शिक्षक, शिक्षिका, कनिष्ठ अधिकारी, वीजतंत्री, इलेक्ट्रिशियन, सहाय्यक तांत्रिकी, मोटर मेकॅनिकल, पंपचालक, आरेखक, अनुआरेखक, सर्वेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, रक्तपेढी तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, रक्तपेढी सहाय्यक, क्षकिरण तंत्रज्ञ, वॉलमन आणि बागमाळी अशा प्रकारचे हे 173 पदांमध्ये डिवायडेशन केलेलं आहे. तर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी यासाठी तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवीची गरज आहे. त्यासाठी एक पदाची जागा आहे. 10,000 रुपये त्यासाठी मानधन दिलं जाईल तुम्हाला प्रत्येक महिन्यांसाठी. विशेषतः मानधन पण बऱ्यापैकी दिलेलं आहे इथे. शिक्षक शिक्षिका पण आहे, त्यासाठी पण कोणत्याही विद्यापीठातून प्राप्त केलेली पदवी, शासनमान्य D.Ed अभ्यासक्रम उत्तीर्ण असायला पाहिजे, TET उत्तीर्ण, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. त्यासाठी पण 4 पदांची भरती आहे. त्यासाठी पण तुम्हाला दरमहा मानधन भेटेल 10,000 रुपये. मानधन चांगल्या पद्धतीचं आहे मित्र. कनिष्ठ अभियंता, वीजतंत्री, इलेक्ट्रिशियन, कनिष्ठ अभियंत्यासाठीच पण तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगमधून पदवीची गरज असेल आणि मराठी भाषेचं पण ज्ञान तुम्हाला आवश्यक असायला पाहिजे. यासाठी 10 पदांची भरती आहे. 10,000 रुपये पर दरमहा मानधन आहे. वीजतंत्री यासाठी सुद्धा तुम्ही SSC उत्तीर्ण असायला पाहिजे. NCTVTचे प्रमाणपत्र पण पाहिजे तुम्हाला. यासाठी पण 10 पदांसाठी भरती आहे. तर त्यापैकी तुम्हाला शिक्षक शिक्षिका आणि सिव्हिल अभियांत्रिकी या पदासाठी सुद्धा चांगलं मानधन आहे. तर सर्व पदं हे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला ही पूर्ण माहिती मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्र हो, यासाठी तुम्हाला दरमहा हे महानगरपालिकेकडून तुम्हाला दरमहा वेतन तर मिळणारच आहे, पण ही भरती केवळ 6 महिन्यांकरता आहे. त्यासाठी जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी या भरतीला अप्लाय करावा. पुढं म्हणलं तर पंपचालक, ऑपरेटर, अनुरेखक, आरेखक असे पदं आहेत, त्यासाठी पण तुम्हाला अप्लाय करू शकता. पूर्ण वेबसाईट तुम्ही वर चेक करू शकता, कोणत्या पदासाठी काय आहे काय नाही. तर या पदाकरिता 22 तारीख ही शेवटची तारीख असणार आहे ऑगस्ट महिन्यामधील. तर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. या कालावधीत मिळणारे वेतन हे तुम्हाला तिथे माहितीमध्ये दिलेलं आहे. सर्व वाचून व्यवस्थित आपण अप्लाय करू शकता. तुमचे ते उमेदवाराचे वय पण 18 ते 35मध्येच असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला ते अप्लाय करता पण येणार नाही. त्यांच्या नियम आणि अटी सर्व शर्ती इथे दिलेल्या आहेत, त्या वाचूनच उमेदवारांनी योग्य प्रकारे या पदांसाठी अप्लाय करायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.